नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, पावसाळ्यात ब्लँकेट गोधडी धुतल्यास ते सुकत नाहीत. अशा वेळी खराब झालेले ब्लँकेट कधी ऊन पडले तर तासभर उन्हात सुकवून घ्यावे व धोपटणे किंवा लाकडी बॅटने धोपटावे. यामुळे ब्लँकेटचा घाणेरडा वास व धूळ निघून जाईल व ब्लँकेट व गोधडी खूप छान अशी स्वच्छ होईल. तर पावसाळ्यामध्ये ब्लँकेट किंवा गोधडी स्वच्छ करताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर दोन, पावसाळ्यामध्ये बरेचदा लाकडी दरवाजे जाम होतात. अशा वेळी वेळोवेळी लाकडी दरवाजावरील ओलसर पाणी कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कापडावर घेऊन त्याने दरवाजा पुसून घ्यावा. दरवाजाच्या बिजागरीवर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालावे. तर बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये दरवाजे जाम होण्याचा प्रॉब्लेम बऱ्याच वेळा येतो, त्यावेळेस तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करू शकता. टीप नंबर तीन, अळूवडी केल्यावर पिठाचे मिश्रण जर उरले असेल तर पोळीवर पसरून त्याचा घट्ट रोल करावा व अळूवडीसारख्या वाफवून घ्याव्या. या वड्या खूप छान खुसखुशीत अशा लागतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर चार, पावसाळ्यात दमट वातावरणामुळे फरसाण मऊ पडते, त्यामुळे ते असे सादळलेले फरसाण कोणीही खायला नको म्हणतात किंवा खात नाहीत. मग अशा वेळी फरसाणचा वापर करून चहासोबत खाण्यासाठी नमकीनचे कटलेट करावे. तर हे कटलेट खाण्यास खूप जास्त चविष्ट व छान लागतात. तर तुमच्याकडे पण जर सादळलेले फरसाण असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर पाच, देवघरातील पितळेचे दिवे चिकट किंवा काळे पडले असतील तर एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात एक चमचा बेकिंग सोडा घाला आणि एक चमचा वॉशिंग पावडर त्यामध्ये घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून दहा मिनिटे हे पाणी उकळून घ्या व नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. यामुळे पितळेचे काळे पडलेले किंवा चिकट झालेले दिवे एकदम स्वच्छ असे होतील. अत्यंत उपयुक्त अशी टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत कामी येईल अशी टीप नंबर सहा, बाथरूमच्या फरशी लाल पिवळ्या झाल्या असतील तर विनेगर व बेकिंग सोडा एकत्र मिसळून त्याचा स्प्रे तयार करा व हा स्प्रे रात्रभरासाठी स्प्रे फरशीवर फवारून ठेवा. सकाळी स्क्रबने फरशी घासा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सात, लाडूचा पाक पक्का झाला तर लाडू नीट व्यवस्थित वळला जात नाही, भगर भगर होतो. तेव्हा ते कुकरच्या डब्यात ओतून त्यावर सिपका मारून दोन शिट्ट्या कराव्या. यामुळे लाडू चांगले वळता येतात. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर आठ, कडधान्याला मोड येण्यासाठी आपण ते फडक्यामध्ये बांधतो, त्यापेक्षा कडधान्य एका भांड्यात घालून कुकरमध्ये रात्रभर झाकण लावून ठेवावे. यामुळे कडधान्याला चांगले मोड येतात. लक्षात ठेवण्यासारखी व कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर नऊ, मशरूम हे एखाद्या स्पंजसारखे असल्यामुळे पाण्यात घालून धुतले तर ते पाणी शोषून घेतात. म्हणून मशरूम स्वच्छ करण्यासाठी एखाद्या ओल्या मऊ सुती कपड्याचा वापर करावा. ते फक्त हळूवारपणे पुसून घ्यावेत. तर मशरूम स्वच्छ करताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दहा, बऱ्याच गोड पदार्थामध्ये आपण जायफळचा वापर करत असतो किंवा जायफळ घालत असतो. तर हे जायफळ जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी व जायफळाला कीड लागू नये यासाठी जायफळ रांगोळीच्या डब्यात खुपसून ठेवावे. यामुळे जायफळ व्यवस्थित राहते, त्याला अजिबात कीड लागत नाही. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर अकरा, अळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवण्यासाठी फक्त बेसन पीठ न वापरता थालीपीठाची भाजणी वापरावी. यामुळे अळूवडी व कोथिंबीर वडी चवीला खूपच छान अप्रतिम अशी त्याची चव लागते. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी अतिशय खास टीप नंबर बारा, शाही मशरूम बनवत असताना त्यामध्ये थोडी काजूची पेस्ट बनवून टाकावी. यामुळे शाही मशरूम चवीला अप्रतिम असे लागतात. प्रत्येक महिलेला सुंदर दिसायला तर आवडतं. टीप नंबर तेरा, जर तुमच्या ओठांचा रंग काळवंडलेला असेल तर बटरमध्ये थोडेसे केसर मिसळून रोज रात्री ओठांना लावल्याने काळे ओठ गुलाबी होण्यास मदत होईल. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर चौदा, दोडक्याची मस्त चमचमीत भाजी बनवायची असेल तर लसूण पेस्ट व पावभाजी मसाला त्यामध्ये आवर्जून घालावा आणि भाजी बनवा. यामुळे दोडक्याची मस्त चटपटीत व चविष्ट अशी भाजी होते. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर पंधरा, सर्व प्रकारची प्रथिने आपल्याला व मुलांना मिळावी यासाठी अधूनमधून मिक्स डाळीचे आप्पे आवर्जून करावेत. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर सोळा, गरोदरपणात लसूण खाऊ नये, कारण लसूण हे उष्ण असते, त्यामुळे लसूण खाणे गर्भासाठी खूप जास्त हानिकारक आहे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर सतरा, कैचीला धार लागण्यासाठी नेलपेंटचे झाकण काढून त्यावर कैची घासा, यामुळे कैचीला छान अशी धार लागते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अठरा, रात्री लघवी करणाऱ्या मुलांना खजुराचे दूध उकळून द्यावे, यामुळे रात्री लघवी करण्याची सवय मुलांची बंद होते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर एकोणीस, कोफ्ते बनविण्यासाठी कच्ची केळी आवर्जून वापरावी, यामुळे कोफ्ते छान कुरकुरीत असे होतात, तसेच जास्त तेल देखील शोषून घेत नाहीत. अतिशय उपयुक्त टीप नंबर वीस, डाळ भात कुकरला लावतो आणि बरेच वेळेला कुकरच्या बाहेर पाणी येतं, हे टाळण्यासाठी डाळ व तांदूळ कुकरला लावल्यानंतर त्यामध्ये एक स्टीलचा चम्मच टाकून ठेवावा, यामुळे शिट्ट्या होताना डाळ भाताचे पाणी कुकरच्या बाहेर येत नाही व हे पाणी बाहेर न आल्यामुळे आपलं काम देखील जास्त वाढत नाही. त्यासाठी डाळ भाताचा कुकर लावताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करू शकता. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.